नमस्कार. या ठिकाणी विरेश्वर विद्यालय विरसई, जिल्हा परिषद मराठी शाळा विरसई, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा तोंडली या शाळांचं या ठिकाणी तोंडली या ठिकाणी हे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वनभोजन संपन्न होत आहे आणि विद्यार्थी या वनभोजनाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत. त्याचप्रमाणे या गावातील, विशेषतः तोंडली गावातील या ठिकाणी आमचे सर्व पालक, त्याचप्रमाणे ग्रामस्थ यांचं या उपक्रमासाठी मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी या उपक्रमाचं आयोजन करून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं हा यशस्वी करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की हे आमचे सर्व सन्माननीय पालक आणि ग्रामस्थ या ठिकाणी या उपक्रमामध्ये हिरिरीने सहभागी झालेले आहेत आणि एक निसर्गाचा एक चांगला अनुभव हे विद्यार्थी या ठिकाणी घेत आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी एक ग्रामस्थ आहेत की पूर्वीच्या काळात श्लोक म्हटले जायचे
गर्वाचा उदगी
आणि त्याचा एक अनुभव विद्यार्थ्यांना देत आहेत.
याने अंबुज बांधिला म्हणे त्याचे कसा नेनसी, पूर्णानंद प्रेस ब्रह्मा त्याचे कसा नेनसी. बोला सगळ्यांचं.
तर पूर्वीच्या काळात अशा प्रकारचे श्लोक म्हटले जायचे आणि भोजनाचा आस्वाद देखील घेतला जायचा. तर ती अनुभूती या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्हाला देता येत आहे. तर या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशा प्रकारचं वनभोजनाचा आस्वाद हे आमच्या विरेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आदर्श शाळा विरसईचे विद्यार्थी आणि जिल्हा परिषद शाळा तोंडली या शाळांचे विद्यार्थी एकत्रितपणे हा योग या ठिकाणी उत्साहामध्ये या उपक्रमामध्ये सहभागी होऊन त्याचा आनंद देखील घेत आहेत.